गणराया तुझ्या येण्याने लाभले सुख, समृद्धी आणि आनंद. सर्व संकटाचे झाले निवारण, लाभले तुझ्या आशीर्वादाने सर्व काही. भावी आमदार, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय विष्णुभाई पाटील यांच्या वतीने सर्व जनतेस गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Pen police Thane येथे दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी 6 ते 6:30 वाजताच्या दरम्यान आगामी गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद या सणाच्या अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो पेण विभाग श्री शिवाजी फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण ST stand, नगरपालिका नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगवानदास चौक, सार्वजनिक विद्यालय, पाका चौक, राजू पोटे मार्ग, ST stand असा रूट मार्च काढण्यात आला. तसेच दंगा काबू योजना राबवण्यात आली. सदर रूट मार्चकरिता पेण पोलीस ठाणे कडील 4 पोलीस अधिकारी व 24 अंमलदार तसेच RCP Wadkhal येथील 29 अंमलदार असे हजर होते. Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा समन्वयक व माजी पंचायत समिती सदस्य पेण माननीय नरेशजी गावंड साहेब यांच्या वतीने तमाम जनतेस गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.